नमस्कार मित्रांनो, मी मनोहर पाकतकर आपल्याच Karjat to badlapur या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. आज आहे सव्वीस जानेवारी. तर सर्वजणांना सव्वीस जानेवारी भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या सर्वजणांना हार्दिक शुभेच्छा. आज बऱ्याच सोसायटीमध्ये सत्यनारायणाची महापूजा असते, बऱ्याच सोसायटीमध्ये सांस्कृतिक कार्यक्रमसुद्धा असतात, विविध स्पर्धासुद्धा असतात. तर असाच एक एका सोसायटीमध्ये आपण चाललेलो आहे बदलापूर पूर्व येथे, पोद्दार त्या पोद्दार सोसायटी येथे. तर तिथे काय उपक्रम आहे आणि एक वेगळा आगळा वेगळा उपक्रम आहे. तर आता आपण जाऊया थेट पोद्दार बदलापूर पूर्व. चाललेलो आहे पोद्दार रिक्षेमध्ये बसून बदलापूर पूर्व स्टेशनवरून पोद्दार रिक्षा आहे, आपण त्या रिक्षाने चाललेलो आहे. तर आता आपण उतरलेलो आहे पोद्दार एव्हरग्रीनमध्ये. तर पाहूया आता इथं कुठं आहे, काय आहे तो उपक्रम सोसायटीचा. असा हा जायला मार्ग आहे सोसायटीमध्ये. पोद्दार एव्हरग्रीन, बदलापूर पूर्व, खरवई. हे आहे समृद्धी एव्हरग्रीन्स पोद्दार, बिल्डिंग नंबर चौतीस ते एकोणचाळीस, कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी. इथे तो उपक्रम आहे.
त्यांच्या प्रेरणेने या संस्थेची स्थापना झालेली आहे. जीवनविद्येचे विविध प्रकारचे उपक्रम आहेत, जे समाज उपयुक्त उपक्रम आहेत. त्यामध्ये लहान मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी जीवन जगण्यासाठी जे योग्य मार्गदर्शन लागतं ते त्यामध्ये दिलेलं आहे. तर हे उपक्रम म्हणजे बालसंस्कार केंद्र, जे ऑनलाईन ऑफलाईन पद्धतीने चालतात. त्यामध्ये तीन ते प पंधरा वर्षापर्यंतचे मुलं सहभागी होऊ शकतात. बालसंस्कार केंद्र मोफत असतं. बालसंस्कार केंद्र आहे, विद्यार्थ्यांसाठी विविध कोर्सेस आहेत, ते पण मोफत आहेत. त्याचबरोबर तरुणांना मार्गदर्शन आणि सर्वांसाठी विविध प्रकारचे कोर्सेस आहेत. आज आपण बघतो की समाजामध्ये सगळं काय लोकांकडे सर्व आहे, पैसा आहे, सर्व काय आहे, पण सुख नावाची गोष्ट जी आहे ती कोणालाही विचारा तुम्ही सुखी आहात का, तर सर्वजण म्हणतील नाही, आम्ही सुखी नाही. तर नेमकं सुख म्हणजे काय आणि ते कसं मिळवायचं याचं अचूक मार्गदर्शन जीवनविद्या करत असते.
हॅलो.
जीवनविद्या सांगते, जीवनामध्ये जीवनाच्या गगनात आनंदाने आणि सुखाने विहार करण्यासाठी माणसाला प्रपंच आणि परमार्थ या दोन्हींची नितांत आवश्यकता असते. तर असं हे जीवनविद्येचं मार्गदर्शन जर आपण घेतलं तर आपण नक्कीच जीवनामध्ये सुखी होणार आहोत, याबद्दल सद्गुरू खात्री देतात. तर मी पुन्हा एकदा सर्व नागरिकांना आवाहन करतो की त्यांनी लवकरात लवकर येऊन या प्रार्थना यज्ञामध्ये सामील व्हावं. विठ्ठल विठ्ठल. श्री अशोकजी नाईक काका यांचं इथं आगमन झालेलं आहे. मी आपल्या सर्वांच्या वतीने त्यांचं स्वागत करतो.
जीवनविद्या मिशनचा हा एक दिव्य उपक्रम आहे. जीवनविद्या मिशन अनेक उपक्रम राबवित असते. हे जग सुखी व्हावे आणि हे राष्ट्र सर्वार्थाने पुढे जावे या सद्गुरूंच्या संकल्पपूर्तीसाठी जीवनविद्या मिशन कार्यरत असते. आणि ह्या अनेक उपक्रमांपैकी हा विश्वप्रार्थना जपयज्ञ हा एक उपक्रम आम्ही राबवित असतो. या उपक्रमामध्ये दिव्य असे विचार आहेत आणि ही विश्वप्रार्थना आपण सर्वांनी एकत्रित येऊन म्हणायची आहे सामूहिकरित्या, आणि या प्रार्थनेमध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावं अशी मी आपणा सर्वांना विनंती करते. आणि ह्या विश्वप्रार्थना जपयज्ञाचं महत्त्व मी इथे वाचन करते. यांनी निर्माण केलेली विश्वप्रार्थना निसर्ग नियमांवर अधिष्ठित असल्यामुळे व सर्व मानवजातीला उपयुक्त आहे. विश्वप्रार्थना करता करता आपोआप शुभचिंतन घडू लागते. शुभचिंतनाच्या क्रियेला सर्व प्रकारच्या शुभ प्रतिक्रिया माणसाला निसर्ग नियमाप्रमाणे मिळू लागतात. विश्वप्रार्थनेत सर्वांसाठी जे जे काही मागितले आहे ते सर्व विश्वप्रार्थना करणाऱ्याला मिळू लागते. विश्वप्रार्थना करण्याने माणसाला आरोग्य मिळते, मनशांती प्राप्त होते, त्याचे नशीब बदलते, इतर लोकांशी संबंध सुधारतात व त्याची जीवनात प्रगती होऊन त्याला जीवनात यश आणि समृद्धी प्राप्त होते. विश्वप्रार्थना हा संकल्प सिद्ध करणारा कल्पतरू आहे. सर्व कामना पूर्ण करणारी कामधेनू आहे. सर्व चिंतांचा नाश करणारा चिंतामणी आहे व जीवनाचे सोने करणारा परीस आहे. विश्वप्रार्थना करण्याने एका बाजूने संसार सुखाचा होतो व दुसऱ्या बाजूने त्यांच्या जीवनाचे कल्याण होते. विश्वप्रार्थनेत आपण सर्वांसाठी मागतो, त्या सर्वांमध्ये आपणही असतोच. परिणामी विश्वप्रार्थना करणाऱ्याला प्रथम लाभ होतो व त्याचबरोबर इतरांनाही त्याचा फायदा होतो. विश्वप्रार्थना सुंदर विचारांनी भरलेली आणि भारलेली आहे. विश्वप्रार्थना म्हणजे प्रत्यक्षात सुंदर विचारांची सोन्याची खाण आहे.
विश्वप्रार्थना सतत करीत राहिल्यामुळे बहिर्मनाद्वारे अंतर्मनाला सतत सुंदर विचारांचे फिडिंग झाल्यामुळे आपले जीवन सुखी, यशस्वी व समृद्ध होते. सद्गुरू श्री वामनराव पै सांगतात, सुंदर विचारांची जोपासना हीच परमेश्वराची उपासना. विश्वप्रार्थना करण्याने अगणित पुण्याची प्राप्ती होते. त्याचे त्यांचे जीवन सर्वार्थाने सुखी, समृद्ध व यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. त्याचप्रमाणे विश्वप्रार्थना सर्वांसाठी, सर्वांच्या कल्याणासाठी करतो, त्यामुळे कळत नकळत परोपकार साधला जातो. विश्वप्रार्थनेत ईश्वर स्मरण आहे, शुभचिंतन आहे, सहज व दिव्य कर्म होते. विश्वप्रार्थना म्हणण्यात विश्वाबद्दल व परमेश्वराबद्दल सहज कृतज्ञता व्यक्त होते, त्यामुळे आपली सगळीकडे व्यवस्था होते. सद्गुरू श्री वामनराव पै सांगतात, माणसाने रिकामपणी जास्तीत जास्त विश्वप्रार्थना म्हणावी व कामाच्या वेळेत त्याने मनापासून प्रामाणिकपणे कसून काम करावे. विश्वप्रार्थना करण्याने जे जे उत्तम, उत्कृष्ट, चांगले, हितकारक, सुखकारक आहे, त्याचप्रमाणे धनधान्य, संपत्ती, संतती, प्रतिष्ठा असे ऐश्वर्ययुक्त सुखी जीवन प्राप्त होते. तर अशी ही महान विश्वप्रार्थना आपण सर्वजण आपल्या कुटुंबाच्या, देशाच्या आणि विश्वाच्या कल्याणासाठी कृतज्ञतेने करूया. तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. सद्गुरू श्री वामनराव पै.
कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम अखंड राहू दे. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम.
मुखात अखंड राहू दे. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू. शांती शांती शांती.
देवा सर्वांचं भलं कर, देवा सर्वांचं कल्याण कर, देवा सर्वांचा संसार सुखाचा कर, देवा सर्वांचं भलं कर, देवा सर्वांचं कल्याण कर, देवा सर्वांचा संसार सुखाचा कर, देवा सर्वांचं भलं कर, देवा सर्वांचं कल्याण कर, देवा सर्वांचा संसार सुखाचा कर, देवा सर्वांची भरभराट होऊ दे, देवा सर्वांची भरभराट होऊ दे, देवा सर्वांची भरभराट होऊ दे. सद्गुरुनाथ महाराज की जय. प्रत्येक कृती ही राष्ट्रहिताची, विश्वशांतीची. प्रत्येक कृती ही राष्ट्रहिताची, विश्वशांतीची. प्रत्येक कृती ही राष्ट्रहिताची, भारत माता की वंदे
विश्वशांतीची. मातरम.
कोणाला काही प्रतिक्रिया व्यक्त करायची असेल तर येऊ शकता. समृद्धी ग्रीन हिल
खूप सुंदर उपक्रम राबवला आहे जीवन विद्या मिशन ज्ञानसाधना केंद्र बदलापूर.
सर्वांचं परिवारातर्फे
हा आगळा वेगळा उपक्रम अतिशय सुंदररित्या इथे झालेला आहे.
या आम्हाला इथे हा उपक्रम करण्यासाठी संधी दिली, तर मी परब साहेबांना पण माझ्या केंद्राच्या वतीने धन्यवाद देतो आणि सर्वांना धन्यवाद देतो.
मिशन यांची जे पदाधिकारी मंडळी आहेत त्यांनी जो कार्यक्रम ते सादर केला त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद सा- मानतो आणि असाच कार्यक्रम तुम्ही दरवर्षी आमच्याकडे सादर करावा ही विनंती करतो. धन्यवाद.
खूप सुंदर उपक्रम, धन्यवाद.